तर सगळ्यांना जय शिवराय. तर हे बघा, आमच्या इकडं कुत्र्यांची टोळी बघा किती मोठी. हे बघा, जसं काय शेळ्याच फिरताय, इतकी मोठी टोळी आहे. हे बघा, असं वाटतंय व्हिडिओकडे बघताय काय. तिथलं का किती मोठी टोळी. तर आज बघा माझं कालचं तेच काम परत सुरू झालं आहे. काल म्हणजे मी तिकडचं झेंडूजवळचं पूर्ण गवत जे आहे ते काढून घेतलं होतं. तर गवत घेऊन आल्यानंतर ते काढलं होतं. तर आज पण चारा पाणी झालं आहे आता, ते करून आणि मग हे कामाला लागले होते. हे बघा, एवढं काढून घेतलं. आता एवढं असं पूर्ण पट्टा काढून घेते भारी मस्त. हे जास्त काही नाही, थोडंच आहे, काही एवढं वेळ लागणार नाही. तर पेरू बघा जसे लागले तसे, फक्त त्याच्यावरती ना असं काहीतरी भुरी भुरी आल्यासारखं झालं आहे, म्हणजे त्याला बुरशीच लागले. पण पेरू भरपूर लागले त्याला, भरपूर म्हणजे भरपूर पेरू आहे. हे बघ, पेरू जे आहे ते भरपूर आहे. आणि हे जे फुलाचं आहे ना प्राजक्ताचं, तर त्याच्या हे शेंड आहे ना, इकडच्या साईडला फुलं लागले नाही, निम्म्या झाडाला लागले आणि निम्म्या झाडाला नाही लागले. तर आज सकाळी सकाळी खाली सडा पडलेला होता, फुलं जे आहे ते आता वाळून गेले. तर आज वातावरण पूर्ण म्हणजे पूर्ण क्लीन वातावरण आहे, पाऊस बिलकुल नाही आला आज, भारी वातावरण झालं आहे आज. तर आज आहे ना इथं औषध फवारणी करूनच घ्यायची, तर ते गेले पंप आणायला, बघू आता करायचीच आहे. तर हे बघा, घेतलं औषध मारायला. तर इथं आहे ना काही नव्हतं, एवढं छोटं छोटं आहे, फक्त इकडच्या बाजूने जे आहे ते काँग्रेसमुळं वाटतं एवढं जास्त असेल, बाकी गाईने सगळं खाऊन घेतलं होतं खरडून. तर बागेमध्ये आपण औषध मारलं होतं, तेच औषध घेतलं याला मारायला. बागेत बघितलं ना किती मस्त जळून गेलं होतं, भारी असं. हे बघ, इकडं काय नाही, एवढं मुरुम टाकलं होतं त्याच्यामुळे इथं एवढं काय उगलेलं नाही, फक्त ही साईड आणि तिकडची ती साळीजवळची थोडंसं साईडला आहे. आणि तिकडचं आता काढूनच घेतलं मी, झेंडूजवळचं पूर्ण झालं ते काढून.
चार्जिंग पंपानेच मारून राहिले ते. तो मोठा पंप आहे तो बागासाठी, त्याच्यामुळं मग तो धुवायला लय वेळ लागतो त्याला. परत मग धुतला व्यवस्थित गेला तर बरं, नाहीतर त्याच्यामुळं मग त्याला काही धुतलं नाही, तो इथंच ठेवून दिला. तर चला आता औषध मारून घेतो. आता वेळ पण झाली. मला मी मोसम दाखवते बघा, इथं चालू आहे गोऱ्याला खेळवायचं काम. कसं चाललंय बघ, कसं उड्या मारायचं. तर आता 6:30 वाजत आले. औषध पण मारून झालं आणि त्याला थोडा वेळ मोकळं केलं. सारखं शेडमध्ये शेडमध्ये. तर त्याला बघा किती हे आलंय. रस्त्याला पळवण नाही थोडंसं. हा काढा ना रस्त्याला. तर हे बघा, त्यांच्या हातातून सुटून तिकडे गेला होता मक्कामध्ये, आता आणलाय परत. गेला शेडमध्ये.
मित्रांनो नमस्कार. आपण डाळिंब बागेसाठी ॲव्हेना न्यूट्रियन्स म्हणून एक स्लरी आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे अन्नद्रव्ये जे बागाला म्हणजे झाडाला गरजेचे ते सर्व प्रकारचे अन्नद्रव्य त्याच्यामध्ये आहे. तर ती स्लरी आपण बनवून ठेवली. काल बनवताना खूप वेळ झाला, त्याच्यामुळे काही व्हिडिओ आपण बनवला नाही. तर ती स्लरी आता याच्यामध्ये बनवून ठेवली. 200 लिटर पाण्यासाठी 25 किलो बॅग येते. त्या बॅगमध्ये सर्व प्रकारचे जे अन्न घटक म्हणजे बागासाठी आवश्यक आहे ते सगळे अन्न घटक त्याच्यात राहते आणि ते आपण एकत्र करून या ड्रममध्ये भरून ठेवले. आता त्याला एक 15 दिवस आपल्याला सकाळ संध्याकाळ या पद्धतीने त्याला हलवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला हलवून घ्यायचं आहे आणि 16व्या दिवसापासून आपली स्लरी रेडी होईल. आता आपण कुठल्याही कंपनीचे काय ॲड वगैरे करत नाही, पण आपल्याला तिचे रिझल्ट किंवा फीडबॅक आहे तो शेतकऱ्याकडून चांगल्या पद्धतीने भेटला की खरोखर चांगले. आणि दुसरी गोष्ट, जे नवीन म्हणजे ज्यांनी नवीन डाळिंब बाग लावला आहे तर काय द्यायचं ही गोष्ट समजत नाही, त्यांच्यासाठी पण हे चांगलं आहे. आपण पण नवीन आहे की देण्याची पद्धत कशी, आता 16व्या दिवशी ही रेडी झाल्यानंतर पहिल्यांदा एक एकर प्लॉटसाठी 10 लिटर 100 लिटर पाण्यामध्ये 10 लिटर स्लरी ओतून आपण ड्रिपच्या साहाय्याने बागाला द्यायची. त्याच्यानंतर पुढं जेव्हा आपण पाणी देणार आहे, समजा 7 दिवसांनी पाणी दिलं तर 7 लिटर, 10 दिवसांनी दिलं तर 10 लिटर, 15 दिवसांनी दिलं तर 15, जेव्हा जेव्हा आपल्याला पाणी द्यायचं तेव्हा तेव्हा ही स्लरी त्याच्यामध्ये आपल्याला सोडायची, जेणेकरून पाण्याबरोबर जे अन्नद्रव्य झाडाला पाहिजे ते सगळे अन्नद्रव्य त्याच्यामध्ये मिसळून जातील आणि पाण्यासोबत ते खोलवर जाऊन त्यांना एक म्हणजे एक परिपूर्ण जो आहार आपण म्हणतो तो त्या झाडाला भेटणार आहे. ह्याचे रिझल्ट खरोखर चांगले आहे, त्याच्यामुळे आपण हे ट्राय केलं. हे 25 किलोमध्ये आणि एक 52 किलोची बॅग आहे ती 500 लिटरसाठी अशा पद्धतीने हे आपण आता तयार केलं. ज्यावेळेस आपण देऊ त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवू. आता हे 15 दिवस काल बनवलं, 15 दिवस आता हे आपल्याला अशा पद्धतीने हलवून आणि झाकून ठेवायचे.